की कधी गावाकडे जाईन असं होतं. आई, तुला माहिती आहे का, या सुट्टीत मी ना आजीच्या परसबागेतल्या प्रत्येक झाडाची माहिती घेणार आणि आपल्या गॅलरीत पण छोटीशी का होईना पण परसबाग करणारच. चिऊच्या या बोलण्यानं आई गालातल्या गालात गोड हसली आणि मनाशीच पुटपुटली, मला पण शिकायचं आहे फराळाचं परफेक्ट बनवायला. गिफ्ट्स, फटाके, नवीन कपडे, सगळं सामान भरून बॅगा तयारच होत्या. उरली सुरली कामे उरकून सगळे पटकन गाडीत बसले आणि गाडीने गावाकडचा रस्ता पकडला. या सुट्टीत प्रत्येकालाच काहीतरी वेगळं करायचं होतं. आईला फराळाचं शिकायचं होतं, बाबांना मित्रांसोबत वेळ घालवायचा होता, दादाला तर गावभर फिरायचं होतं आणि चिऊला खुणावत होती परसबाग. बघता बघता गाव आलं. किती शांत आणि सुंदर वाटत होतं. अंगणातली तुळस हसली, रांगोळीने हसून स्वागत केलं. गाडीच्या आवाजाने आजी बाहेर आली. थांब थांब, तुकडा ओवाळून टाकते. पिल्लांनी आजीला मिठी मारली. घराचं गोकुळ झालं होतं. दिवाळीच्या स्वागताच्या तयारीत वेळ कसा गेला कळलंच नाही. किती छान छान पदार्थ बनवले होते आजीने, आईने आणि काकूने. आणि अंगणात तर रांगोळीचा सुंदर गालिच्यासारखी वाटायची. बघता बघता दिवाळी, पाडवा, भाऊबीज सगळे सणवार अगदी मजेत आणि आनंदात पार पडले. आजीला निवांत झालेलं पाहून आता मात्र चिऊने हट्टच धरला. ए आजी, गॅस मला परसबागेत झाडांची माहिती सांग ना ग. चल ना परसबागेत, चल ना ग आजी, प्लीज चल ना. आणि आजी, याला परसबागच का म्हणतात ग? अगं हो, किती प्रश्नांचा मारा चिऊताई. आणि परस म्हणजे अंगण, म्हणजेच अंगणातली बाग, ज्यामध्ये औषधी वनस्पती, पालेभाज्या आणि फुले यांची लागवड केली जाते आणि शक्यतो सांडपाण्यावरच ही बाग फुलवली जाते बरं का. यामुळे पाण्याचा योग्य तो वापर होतो. आपण म्हणतो ना, जल हे जीवन. आणि बोलत बोलत आजीने घरचा मागचा दरवाजा उघडला आणि चिऊला जणू पंखच फुटले. आल्यापासून रोजच जायची परसबागेत, पण आज मात्र तिला तिच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटणार होती, म्हणून गाडी एकदम खुशीतच होती. आजी, हा मोगरा ना ग, किती छान सुगंध दरवळतोय याचा. तुला सांगू चिऊ, हा जितका सुगंधित आहे ना तितकाच औषधी पण आहे. याचा हा सुगंध मन शांत करतो.